याच्या बाबतीत जी काही पोलीस खात्यानं दिरंगाई केली, म्हणजे एक तर ज्या प्रकरणाहून एफ आय आर होऊन आरोपींना तात्काळ पोलीस स्टेशनमध्येच सोडण्याचं काम झालं, त्याच्यामुळं पुढची घटना ह्या घडलेल्या आहेत आणि ह्याला जबाबदार या ठिकाणचे पी आय आणि त्यांचे सगळे अधिकारी कर्मचारी लोक आहेत. याही बाबतीमध्ये निश्चितपणानं आम्ही शासनाकडून ताबडतोबीनं या लोकल पोलिसाच्या विश्वासावर राहणं हे चुकीचं ठरणार आहे. त्याच्यामुळं वरिष्ठ अधिकाऱ्याची एखादी एस आय टी नेमून या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जाणं, या प्रकरणाला कोण कोण जबाबदार आहेत, या प्रकरणाच्या मागच्या त्या दोन वर दिवसाच्या काळामध्ये कोणाकोणाचे कॉल रेकॉर्ड त्याचं तपासणी करणं आवश्यक आहे. आणि खऱ्या अर्थानं मूळ जे काही आरोपी आहेत ज्यांनी अतिशय निघृणपणे ही हत्या केली आहे.